संसद आणि राज्य सरकार अधिवेशनादरम्यान चंद्रपूरच्या रेल्वे समस्यांबाबत उठविला जात आहे आवाज. चंद्रपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रेल्वे सुविधा संघर्ष समितीने सुरू केले 3 दिवसीय आंदोलन. समस्त चंद्रपूरकरांनी एकत्र येत आजपासून चंद्रपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयापुढे 3 दिवसीय धरणे आंदोलनाची सुरुवात केली आहे. संसद आणि राज्य सरकार अधिवेशनादरम्यान चंद्रपूरकरांच्या रेल्वे समस्यांबाबत आवाज उठविला जात आहे. चंद्रपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रेल्वे सुविधा संघर्ष समितीने हे आंदोलन सुरू केले आहे. राज्यातील मुंबईनंतर सर्वाधिक रेल्वे महसूल देणाऱ्या चंद्रपूर जिल्ह्याला थेट मुंबई, पुणे आणि कोलकाता यांच्याशी जोडण्याची मागणी पुढे रेटण्यात आली आहे. यासाठी चंद्रपूरकरांनी एकत्रित येत आवाज उठविला आहे. गेली अनेक वर्ष यासाठी मागणी केली जात होती, मात्र राजधानी मुंबईसाठी सुरू असलेली 4 डब्यांची वेगळी गाडी देखील कोरोना काळापासून बंद आहे. याशिवाय पुणे गाडी देखील अनियमित आहे. चंद्रपूर सारख्या सर्वाधिक खनिज महसूल देणाऱ्या जिल्ह्याला सापत्न वागणूक देणाऱ्या सरकारच्या धोरणाविरोधात आता संघर्ष तीव्र केला जात आहे.
महाराष्ट्राच्या चंद्रपूर जिल्हा हा औद्योगिकदृष्ट्या प्रगत आहे आणि या प्रगत जिल्ह्यात अजूनही मुंबई आणि पुण्यासाठी कोणतीही रेल्वे सेवा नाही. अनेक बंगाली बंधू भगिनी आहेत ते पश्चिम बंगालमधून येतात, कामासाठी सर्व लोक येतात, आमचे विद्यार्थी शिकण्यासाठी पुणे आणि मुंबईला जातात. अशा वेळेस पुणे आणि मुंबई आणि हावडा ह्या ट्रेन सुरू व्हाव्या म्हणून आजपासून या ठिकाणी आजीवन उपोषणाचं या ठिकाणी आम्ही आयोजन केलं आहे आणि या उपोषणाला चंद्रपूरकरांनी मोठा प्रतिसाद दिला आहे, जेणेकरून केंद्र सरकार आणि केंद्र सरकारचे आदरणीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी तात्काळ याची दखल घेऊन पुन्हा मुंबई आणि हावडा कलकत्ता रेल्वे सुरू करावी, ही आमची मागणी आहे, ती पूर्ण करावी. धन्यवाद.
उद्योग जगत की ओर से इस आंदोलन को हमारा समर्थन है. आज चंद्रपुर गढ़चिरौली बहुत बड़ा औद्योगिक जिला बनने जा रहा है और गडकरी जी ये कहते हैं कि मुंबई के बाद सबसे ज़्यादा रेवेन्यू देने वाला जिला गढ़चिरौली बन जाएगा. आज हमारे पास देने के लिए सब कुछ है महाराष्ट्र को. हम पावर दे रहे हैं, सीमेंट दे रहे हैं, पेपर दे रहे हैं, कोयला दे रहे हैं, लेकिन प्रदूषण की मार झेल रहे हैं. उसके बावजूद आज हमारे पास रेलवे के लिए डायरेक्ट मुंबई, कलकत्ता और पुणे के लिए कोई ट्रेनें नहीं है. जो ट्रेनें डब्बे लेके जाती थी वो ट्रेनें भी बंद हो चुकी है. आज हमारे पास बड़े बड़े नेता हैं यहाँ पर, आज हमारे पास बहुत ऐसे लोग हैं जो ये काम बहुत आसानी से कर सकते हैं. समझ नहीं आ रहा है कि क्यों नहीं करते. सबसे ज़्यादा राजस्व देने वाला जिला अगर इस तरह से वंचित रह जाए, अगर उसका विकास नहीं हो, तो ये समझ नहीं आ रहा. हमें उम्मीद है कि हमारे मुख्यमंत्री जो चंद्रपुर जिले के ही हैं वो इस पर ज़रूर न्याय देंगे और मोहन भागवत जी भी चंद्रपुर के हैं और महाकाली के आशीर्वाद से चंद्रपुर का यह हमारा आंदोलन सफल होगा, हमें पूरी आशा है.
चंद्रपूरच्या रेल समस्या या फार काळापासून चालत आलेल्या आहे. चंद्रपूर महानगर झालेलं आहे आता आणि महानगरला पाहिजे तर सर्व गाड्याचे थांबे पाहिजे, पण चंद्रपूरला काही गाड्याचे थांबे नाही आहे. फार महत्त्वाच्या तीन ट्रेना ज्या चंद्रपूरला, एक पुणे, चंद्रपूर ते मुंबई आणि चंद्रपूर ते कलकत्ता अत्यंत आवश्यक आहे, कारण की इथं बंगाली लोकही खूप आहे आणि पुण्याला किती हजारो त्या लोकांनी मुलं शिकतात तिथं आणि मुंबईत आपलं business सेंटरच आहे. तर या आवश्यकतेसाठी आमचा हा लढा पूर्ण तयार आहे. तीन महत्त्वाचं म्हणजे एक कलकत्ता ट्रेन पाहिजे, एक पुणे आणि एक मुंबई. आणि त्या व्यतिरिक्त चंद्रपूरला सर्वच गाड्याचे थांबे असले पाहिजे आणि चंद्रपूर बाबूपेठ पण चांदाफोर्ट याला ताबडतोब जोडण्यात आलं पाहिजे.
सभी मेरे प्यारे बंधुओं, चंद्रपुर निवासियों, गढ़चिरौली निवासियों, यवतमाल निवासियों से नमस्कार। हम लोग आज 6 दिसंबर से उपोषण पे बैठे हैं। इसका कारण आप लोगों को सबको मालूम है। फिर भी मैं आपसे एक निवेदन कर रहा हूं कि 6 तारीख, 7 तारीख और 8 दिसंबर 3 दिन हमारा ये उपोषण सुबह 11 बजे से शाम को 6 बजे तक यहाँ रहेगा। रेलवे की सुविधाओं के लिए उपोषण है, जिसमें मुंबई गाड़ी डेली होना, पूना गाड़ी डेली होना, कलकत्ते के लिए गाड़ी होना, चंद्रपुर के लिए चंद्रपुर पे सभी गाड़ियों का स्टॉपेज होना, वर्धा में दुरंतो का स्टॉपेज होना, इसी की वजह से उपोषण है। और आप लोगों का सबको मुझे सहयोग चाहिए। मैं माननीय महाराष्ट्र के मुख्यमंत्री श्री देवेंद्र जी फडणवीस से भी निवेदन करता हूं कि इस कार्य को आप आगे बढ़ाएं और माननीय प्रधानमंत्री जी से रिक्वेस्ट करें कि इसमें वो अपना हस्तक्षेप करें और हमको सुविधाएं दें, ताकि आगे आने वाले दिनों में चंद्रपुर वासियों को, गढ़चिरौली वासियों को और यवतमाल वासियों को सुविधा मिल सके।